नमस्कार, Sahyadri History अकॅडमीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण मगाशी म्हटल्याप्रमाणे नाना फडणीसांच्या मेणवलीच्या वाड्यामध्ये आहे. आपण आहे मेणवलीच्या घाट घाटाजवळ आहोत आणि मागे दिसतंय ते घंटा मंदिर दिसतंय आणि हे घंटा मंदिर आहे आणि या मंदिरामध्ये जी घंटा आहे ती वसईच्या किल्ल्यामधली आहे. वसईमध्ये चिमाजी आप्पा यांनी पोर्तुगीजांना हरवलं आणि त्यांना हरवल्यानंतर त्या ठिकाणची जी पोर्तुगीज बनावटीची जी घंटा आहे ती त्यांनी तिथून उचलून आणली आणि ती घंटा त्यांनी इथे लावलेली आहे. तर त्याचं मंदिर बांधण्यात आलं या ठिकाणी विजयाचं साक्षीदार म्हणून. मागे घंटा दिसतीये, हे आहे पोर्तुगीजांवर विजयाचं मराठ्यांचं प्रतीक. मागे चिमाजी आप्पा यांनी पोर्तुगीजांना हरवला आणि वसईच्या किल्ल्यावर मराठ्यांचा भगवा फडकवला, त्याचं हे प्रतीक आहे.
आण लिहून आण. काढू नकोस, तोर नंबर दिल्याशिवाय फोटो काढू नकोस. तासभर लागा तिथं बसलोय मी.